नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे आता जानकी आणि ऋषिकेशचा लग्नविवाह सोहळा असतो आणि त्या लग्नविवाह सोहळ्यामध्ये सर्वजणच खूपच जास्त खुश असतात. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो, इथे आता हा लग्नविवाह सोहळा जो आहे तो ओवीच्या आग्रहाखातर ठरलेला असतो. पण इथे जी ऐश्वर्या आहे तिने मात्र तिची पोळी भाजून घेण्याचं पूर्णतः काम केलेलं असतं. तिचं असं म्हणणं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता जानकीसमोर जे काही किंवा घरासमोर जे काही ऋषिकेशचं सत्य आहे ते सर्वांसमोर आलंच पाहिजे, त्या आश्रमाबद्दलचं सत्य सर्वांसमोर आलंच पाहिजे. त्यामुळे इथे ती वेगवेगळ्या क्लू मार्फत ऋषिकेश आणि जानकीला मिसगाईड करण्याचं काम इथे ती करत असते. आणि अक्षरशः जे काही सौमित्रा एंटरप्राइजेसचं अकाउंट आहे त्याला किती प्रत्येक महिन्याला त्या अकाउंटवरून किती ट्रान्झॅक्शन इथे आश्रमाच्या नावाखाली जात आहेत याचासुद्धा आता तिनं काही क्लू दिल्याच्यानंतर जानकी जाऊन लॅपटॉप चेक करते आणि ऋषिकेशला ती थोडासा संशय येतो की हे सर्व काही जानकीने केलेलं असेल की नाही म्हणून. आता मात्र जी काही फाईल आहे ऋषिकेशच्या जन्माबाबतची आणि पार्वतीच त्याची आई असल्याची, सौमित्रा आई नसल्याची, हे सर्व डॉक्युमेंट्स इथे आश्रमामध्ये असतात. आणि आता हळदी दिवशी तिला तिथून जाण्यासाठीच काहीतरी इथे क्लू मिळालेला असतो. पण आता हळद लागल्याच्या नंतर ऐश्वर्या इथे म्हणत असते की वहिनी, आता तुम्हाला हळद लागलेली आहे, कसला आणि किती जरी मोठा प्रसंग आला तरीसुद्धा तुम्ही इथून बाहेर पडणार नाही आहात, याची काळजी घ्या, कारण नवऱ्या मुलींनी एकदा हळद लागली की बाहेर पडायचं नसतं असं सुद्धा आता इथे तिला सांगत असते. पण आता प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जानकीच्या मनामध्ये खूप सारे विचार इथे सुरू असतात. काही जरी झालं तरीसुद्धा मला ते सत्य इथे शोधून काढावंच लागेल आणि ते सत्य काय आहे हे सुद्धा मला पाहावं लागेल. तर अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत.